जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मोरगाव येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मोरगावकरांचे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या मोरगाव मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांचा नेमका काय प्रकार घडला हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल मोरगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक 4मध्ये साम्राज्य व नाशिकच्या विराटने सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 7मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या एकादशम हिंदकेसरी बकासूरने व भवानीने सुंदररित्या सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, बकासूर व भवानी फायनलसाठी पात्र झाल्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांनी आनंद व्यक्त केला होता. मित्रांनो, याच आनंदामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांनी बंदूक चालवण्याची ॲक्शन केली होती आणि मित्रांनो, याच्यावरूनच विलास पेलवान देशमुख यांचा फोन आला होता. तर मित्रांनो, विलास पेलवान देशमुख नक्की काय बोलले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
बैलगाडी मालक सगळ्यांना विनंती आहे, हा परंपरेचा खेळ आहे, हा आनंद साजरा करण्याचा खेळ आहे. कोणाची मनं दुखावतील आणि वाद निर्माण होईल असं काही कोणी वागू नका. आपण रोज खेळतो, रोज एकामेकाची गाडी मारतो, कधी एखादा हलका पण येऊन आपली गाडी मारून जातो. म्हणून कोणी कोणाला म्हणजे प्रवृत्त चुकीच्या पद्धतीने करण्यासारखी ऍक्शन करून कुठं बंदुकीच्या गोळ्या झाडून आणि कुठं बंदुकीचे ऍक्शन करून काही करू नका. आपापसात वाद वाढून देऊ नका. दोन्ही बैल मालकांनी समजून घ्या, फक्त वाद होऊन देऊ नका, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना.
तर मित्रांनो, विलास पेलवान देशमुख यांचा फोन झाल्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांनी जो काही प्रकार घडला आहे त्याची दिलगिरी व्यक्त केली व मोहिल शेठ धुमाळ यांनी मोठ्या मनाने माफी मागितली. तर मित्रांनो, हाच प्रकार काल घडला होता आणि त्यामुळेच मोहिल शेठ धुमाळ यांचं नाव वारंवार घेतलं जात होतं. मित्रांनो, याच्यावरूनच मोहिल शेठ धुमाळ यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही जर माफी मागितली नाही तर बकासूरची व भवानीची गाडी बाद करण्यात येईल. तर मित्रांनो, या सर्व प्रकार घडल्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांनी माफी मागितली आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर तसेच मोहिल शेठ धुमाळ यांचं साम्राज्य फायनलचा मानकरी ठरले. तर मित्रांनो, हा सर्व प्रकार कालच्या मैदानामध्ये घडला होता. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.